नमस्कार, मी टॉमी, तुमचा चार पायांचा शेपूट हलवणारा मित्र. माझा जन्म एका छोट्या शेतात झाला. मी लहान होतो तेव्हा जग मला खूप मोठं वाटायचं. धावताना माझे पाय गुंतायचे, पण माझा जोश कधीच कमी झाला नाही. एका दिवशी एक कुटुंब मला घरी घेऊन गेले. त्या दिवसापासून माझं आयुष्यच बदललं. माझ्या छोट्या पंजानी त्यांचं संपूर्ण घर मोजलं आणि मग ते माझं घर बनलं. घरातल्या प्रत्येकाचा मी गार्ड बनलो. रात्री दरवाजाजवळ बसून मी सगळ्यांचं रक्षण करतो. कुणी दुःखात असेल तर मी त्यांच्या मांडीवर डोकं ठेवून शांतपणे सांगतो, मी आहे ना. मला फिरायला जाणं, पक्ष्यांशी गप्पा मारणं आणि माझ्या मालकाकडून कानांच्या मागे खाजवून घेणं जगातली सर्वात मोठी भेट वाटते. पण हो, मी रागवतोही, विशेषतः माझा बिस्किट कोणी चोरलं तर. आज मी मोठा झालोय, पण माझ्या मनात अजूनही तो छोटा खेळकर पिल्लू दडलेला आहे. मित्रांनो, माझ्यासाठी आयुष्य म्हणजे शेपूट हलवत जगणे आणि प्रेम देणे. कारण मी माणसाचा नव्हे तर माणसाच्या मनाचा सर्वात जवळचा मित्र आहे, हे लक्षात ठेवा.